रायत्यात मीठ कसे घालावे? काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायते तयार करताना मीठ घातले तर ते आंबट लागते आणि सर्व्ह करताना मिठाचा वापर करावा, म्हणजे ते आंबट लागणार नाही. इडली मऊ व खुसखुशीत कशी होईल? इडलीच्या पिठात थोडासा साबुदाणा आणि उडीद डाळ घालून तुम्ही मऊ आणि लुसलुशीत इडली तयार करू शकता. अनेकदा भिजवलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये म्हणून यासाठी मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडीशी हिंग ठेवू शकता. असे केल्याने मिरची बराच वेळ व्यवस्थित टिकते. दुसरीकडे हिरव्या मिरच्याचे देठ तोडून फ्रीजमध्ये ठेवल्याने मिरच्या लवकर खराब होत नाही. साखरेच्या डब्यात मुंग्या येतात, अशावेळी त्यामध्ये 2 ते 4 लवंग घातल्यास मुंग्या येणार नाहीत. बटाट्याच्या पराठ्याची चव वाढवा. मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकता. असे केल्याने बराच काळ मिरची व्यवस्थित राहते. दुसरीकडे हिरव्या मिरच्याचे देठ तोडून फ्रीजमध्ये ठेवल्याने मिरच्या लवकर खराब होत नाही. साखरेच्या डब्यात मुंग्या येत असतील तर अशा वेळेस 2 ते 4 लवंग घातल्यास मुंग्या येणार नाहीत. थंडीमध्ये आरोग्यदायी राहण्यासाठी तुम्ही खालील गोष्टी करू शकता. थंडीमध्ये खानपानाचा खास विचार करावा लागतो, कारण या हंगामात शरीरात अनेक प्रकारच्या आजारांचा धोका असतो. सिट्रस किंवा व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ खा. साबूत अनाज आणि दलिया खा, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते आणि हृदयासाठी फायदेमंद असते. सब्जा आणि फळाचे भरपूर सेवन करा. फ्राईड आणि सॅच्युरेटेड फूड्स खाऊ नयेत. खाण्याच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्या. हर्बल टी प्या, त्यामुळे LDL cholesterol आणि ट्रायग्लिसराईडची पातळी कमी होते. गरम कपड्यांनी स्वतःला झाकून ठेवा. पैर, डोके आणि कान विशेषतः झाकून ठेवा. भरपूर एक्सरसाइज करा. भरपूर झोप घ्या. हिवाळ्यातील थंड वारे अनेकांना धोकादायक ठरू शकतात, त्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम.